भयाण रात्रीतले दोन अविस्मरणीय अनुभव या सिरीजमधला हा चौदावा एपिसोड आहे. कथांना सुरुवात करण्याआधी महत्त्वाचे, जर तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करा, म्हणजे तुम्हाला पुढील येणाऱ्या व्हिडिओजचे नोटिफिकेशन लगेच मिळेल. तर चला मग टीकेच्या या अविस्मरणीय भयाण जगात. अनुभव क्रमांक एक. हा अनुभव आपल्या चॅनलचे सबस्क्रायबर भार्गव धवडे यांनी पाठवला आहे. लहानपणी गावी जाणं म्हणजे निसर्गाच्या कुशीत रमणं, सुट्ट्यांचा आनंद लुटणं आणि जुन्या गोष्टी ऐकणं. माझं गाव चिपळूणपासून वीस किलोमीटर आत निसर्गरम्य परिसरात वसलं होतं. उन्हाळ्याच्या सुट्ट्यांमध्ये आम्ही नेहमीच तिथे जायचो. गावातलं आमचं घर खाडीच्या जवळच होतं. आजूबाजूला झाडं आणि मागच्या बाजूला खाडी असल्यानं ते ठिकाण जरा रहस्यमयच वाटायचं. त्या वर्षी उन्हाळ्यात अमावस्येच्या रात्री मी आणि माझे आई वडील गावी होतो. घर मोठं आणि बरंच जुनं होतं. रात्रीची वेळ, खळखळणाऱ्या पाण्याचा आवाज आणि सर्वत्र पसरलेला अंधार या सगळ्यामुळे वातावरण फार भेसूर वाटत होतं. साधारण दोन ते तीन वाजले असतील. झोपेतून अचानक एक विचित्र आवाज मला ऐकू आला, एखाद्या घुंगराच्या आवाजासारखा. आई वडील आधीच जागे झाले होते. मला जाग आली तेव्हा मीही तो आवाज ऐकू लागलो. पहिल्यांदा वाटलं की कोणीतरी बाहेरून जात असेल, पण नंतर जाणवलं की तो आवाज आमच्या घराभोवती फिरत होता. जणू कोणी पैंजण घालून आमच्या घराला चक्कर मारत होतं. त्या आवाजाने मला खूप भीती वाटू लागली. मी घाबरून आईला विचारलं, आई, हा आवाज कसला आहे? त्यावर ती म्हणाली, काही नाही, झोप तू.
पण तिच्या आवाजातही भीती होती. बाबा मात्र त्या आवाजाचं कारण शोधत होते किंवा कदाचित ते कारण त्यांना सापडले होते. त्यांनी घरातल्या देवघरात जाऊन पूजा करायला सुरुवात केली. मी आईला घट्ट बिलगून बसलो होतो. त्याच वेळी अचानक वरच्या छतावरून आवाज यायला सुरुवात झाली. जणू कोणी जड वस्तू छतावर फेकत होतं. नंतर असं वाटू लागलं की छतावर कोणीतरी चालतंय. सगळ्यांचीच धडकी भरली. बाबा जोरजोरात स्तोत्र म्हणत होते. त्या आवाजाने वातावरणात एक प्रकारची थरथर जाणवत होती. सकाळी पाच वाजेपर्यंत बाबा पूजा करत राहिले. आता मात्र कुठल्याही विचित्र आवाजाचा मागमूस नव्हता. आवाज अचानक गायब झाला होता. सकाळ होताच आम्ही घराच्या मागच्या बाजूला असलेल्या दाराजवळ पाहायला गेलो. तिथं जे दृश्य आम्हाला दिसलं त्याने आम्ही थक्क झालो. मागच्या दाराजवळ दोन कावळे मरून पडले होते. आई वडीलही गांभीर्याने विचार करत होते की काल रात्रीच्या पैंजणांच्या आवाजाचा आणि या मेलेल्या कावळ्यांचा काहीतरी संबंध असावा. त्या दिवसाच्या सकाळी आम्ही शेजाऱ्यांशी बोलताना मी काही गोष्टी लपूनच ऐकल्या. शेजाऱ्यांच्या मते आमचं घर ज्या जागेवर बांधलं गेलं होतं ती जागा पूर्वी एका साधूच्या तपासाठी प्रसिद्ध होती. त्या साधूच्या मृत्यूनंतर तिथे एक विचित्र अस्तित्व भासू लागलं. कोणीही तिथं राहायला गेलं की काहीतरी विचित्र घटना घडायची. शेजारी सांगत होते की ती जागा शुभ नाही. तिथे अनेक लोकांनी अनाकलनीय अनुभव घेतलेत. रात्रीच्या वेळी पैंजणांचे आवाज, छतावर चालण्याचा आवाज आणि अचानक घडणाऱ्या विचित्र घटना या सगळ्यांमुळे त्या जागेला भुताटकीचं ठिकाण म्हटलं जाऊ लागलं. त्या रात्रीच्या अनुभवानंतर आम्ही त्या घरात राहणं सोडून दिलं. माझ्या आई वडिलांनी लगेचच निर्णय घेतला की ते घर तोडून टाकायचं. आमच्या मालकीचं असल्यामुळे काही दिवसांतच कामगार बोलावून घर पाडण्यात आलं. आज त्या ठिकाणी फक्त मोकळी जमीन आहे, पण तरीही स्थानिक लोक तिथं जाणं टाळतात. रात्रीच्या वेळी कोणालाही तिथं जायचं धाडस होत नाही. आम्हीही त्या जागेबद्दल कधीच कुठे बोलत नाही. पण ती रात्र आणि तो आवाज अजूनही माझ्या आठवणींमध्ये जिवंत आहे. कधी कधी काही जागा आपल्यासाठी नाहीत हे ओळखणं महत्वाचं असतं. तिथे वावरत असलेल्या अज्ञात शक्तींशी आपली गाठ पडणं आपल्याला महागात पडू शकतं.
अनुभव क्रमांक दोन. हा अनुभव आपल्या चॅनलचे सबस्क्रायबर अंकुर मोरे यांनी पाठवला आहे. अनुभव माझ्या ताईच्या मैत्रिणीचा आहे. त्या घटनेच्या आठवणी आजही तिच्या परिवारासाठी एक वेगळीच भावना निर्माण करतात. हे bhayanak anubhav त्या सर्वांच्या मनावर खोलवर कोरले गेले आहेत आणि प्रत्येक वेळी त्याची आठवण आली की अंगावर काटा येतो. दोन हजार चौदा सालची गोष्ट आहे. माझ्या ताईची एक मैत्रीण आपल्या लहान बहिणीसोबत आणि त्यांच्या वडिलांसोबत एका छोट्या घरात राहत होती. एका जुन्या बिल्डिंगमध्ये दुसऱ्या मजल्यावर त्यांचं दोन खोल्यांचं घर होतं. तिची आई काही वर्षांपूर्वीच निधन पावली होती आणि त्यामुळे घरात फक्त ते तिघेच होते. घटना घडली त्या दिवशी तिच्या घरी पाहुणे आले होते. त्यांचे वडील काही कामानिमित्त बाहेर गेले होते. काही वेळ गप्पा गोष्टी करून ते जायला निघाले तेव्हा ताई त्यांना सोडायला जवळच्या हायवेपर्यंत गेली. आमच्या भागात बोलले जायचे की त्या हायवेवर नेहमी अपघात घडतात आणि ती जागा चांगली नाही. ताई तिथे गेली तेव्हा बरीच रात्र झाली होती. पाहुण्यांना सोडून ती घरी यायला निघाली, पण येताना ती एकटी आली नाही बहुतेक, कारण घरात पाऊल ठेवताच ती विचित्र वागू लागली. सगळ्यात आधी ती येऊन पंधरा मिनिटं शांत बसून राहिली. ना काही बोलली, ना जागेवरून हलली, ना साधी डोळ्यांची पापणी हलवली. तिची लहान बहीण घरातच होती. तिचे अचानक बदललेले वागणे तिने लगेच ओळखले. तिला भानावर आणायचा प्रयत्न केला, पण ती काहीच प्रतिसाद देत नव्हती. तसे लहान बहीण तिच्यासाठी स्वयंपाकघरात पाणी आणायला गेली. तितक्यात अचानक ती उठली आणि समोरच्या काचेच्या छोट्या टिपॉयवर जोरात हात आपटला, ज्यामुळे काच फुटून मोठा आवाज झाला. आता मात्र तिच्या आवाजातली घरघर खूप वाढली होती.
तिने घरातल्या सगळ्या वस्तू उचलून आदळआपट करायला सुरुवात केली. लहान बहिणीने तिला सावरायचा प्रयत्न केला, पण ती काही केल्या तिला ऐकत नव्हती. परिस्थिती हाताबाहेर जाते हे लक्षात येताच तिने वडिलांना आणि काही मैत्रिणींना फोन लावला. त्यात तिने माझ्या ताईलाही फोन लावून घरी यायची विनंती केली. माझी ताई मदतीसाठी लगेच त्यांच्या घरी गेली. त्यांचे वडील येईपर्यंत ती रात्रभर तिथेच थांबली. त्या सगळ्यांनी मिळून तिला शांत करायचा प्रयत्न केला, पण तिच्या अंगात जणू अमानवीय शक्ती संचारली होती. ती शांत होत नाही हे समजल्यावर माझ्या ताईने घरी फोन केला आणि बाबांशी बोलून घेतले आणि एका बाहेरची बाधा बघणाऱ्या व्यक्तीचा नंबर तिने मागून घेतला. जेव्हा माझ्या ताईचे आणि बाबांचे बोलणे चालू होते तेव्हा बाबांनी फोन स्पीकर मोडवर ठेवला होता. त्यामुळे तिच्या मैत्रिणीचे भयान आवाज, तिचे किंचाळणे मी ऐकत होतो. खरं सांगायचं तर हा प्रकार भीतीदायक तर होताच, पण त्याहून जास्त मन अस्वस्थ करणारा होता. काही वेळातच तो जाणकार व्यक्ती आला आणि त्याने सगळी परिस्थिती नियंत्रणात आणून तिला शांत केलं. तिला त्या हायवेवरच्या एका अतृप्त आत्म्यानं झपाटलं होतं. पण हे सगळं इतक्यावरच थांबलं नाही. काही दिवस उलटले. त्यांचे वडील संध्याकाळी सहज फेरफटका मारायला बाहेर पडले होते. दोन्ही बहिणींना भूक लागली होती, म्हणून लहान बहीण जवळच असलेल्या एका किराणा दुकानात काही वेफर्स, बिस्किटं वगैरे आणायला गेली. जाताना घराचा दरवाजा अलगद लावून घेतला आणि खालच्या मजल्यावर चालत आली. तसे तिला कसलीशी चाहूल जाणवली. एक वेगळाच आवाज आला, जो तिला त्यांच्या घरातून आल्यासारखं जाणवलं. तिने दुर्लक्ष केलं आणि ती दुकानात आली. खायच्या वस्तू घेतल्या आणि ती पुन्हा घरी आली. जशी ती घरात शिरली तसे समोरचे दृश्य बघून तिची वाचाच गेली. तिच्या ताईला पुन्हा त्या अतृप्त आत्म्यानं झपाटलं होतं, कारण यावेळेस ती जे करत होती ते विश्वास न बसण्यासारखं होतं. तिने पहिल्या खोलीतला मोठा सोफा दोन्ही हातांनी उचलला आणि जोरात टीव्हीच्या दिशेने भिरकावला. तसा जोरात आवाज झाला.
तिच्या चेहऱ्यावर एक विचित्र हसू होतं आणि वर्तनात खूपच अघोरी कृत्य होती. तिने जास्त वेळ न घालवता घरातून बाहेर धावत जाऊन त्यांच्या वडिलांना कॉल केला. त्यांनी ताबडतोब त्या काकांना फोन केला, जे एक जाणकार व्यक्ती होते आणि त्यांना ती असे का वागते ते माहीत होते. ते सुद्धा तासाभरात घरी आले. यावेळेस त्यांच्याकडे एक नारळ आणि इतर पूजेसाठी लागणारं काही साहित्य होतं. त्यांनी तिचे हातपाय बांधून बसून ठेवायला सांगितलं. आल्यावर त्यांनी एक विधी केला, विशिष्ट मंत्रपठण केलं. नंतर तिच्यावरून एक नारळ ओवाळून टाकला आणि वडिलांना दूर जाऊन फोडून यायला सांगितला. जसे बाबा तो नारळ घेऊन घराबाहेर पडले तसे हळूहळू ताई शांत झाली. तिच्या वर्तनात बदल झाला आणि ती परत आपल्या स्वाभाविक स्थितीत परतली. त्या रात्री घडलेली भयंकर घटना त्या सर्वांच्या मनावर जणू कोरली गेली. आज दहा वर्षांनी देखील ती आठवण काढली तरी अंगावर शहारे आल्याशिवाय राहत नाहीत. तुम्हाला ही कथा आवडली असेल तर या व्हिडिओला लाईक आणि शेअर करायला विसरू नका. जर तुम्ही आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करा, म्हणजे तुम्हाला पुढील येणाऱ्या व्हिडिओचे नोटिफिकेशन लगेच मिळेल. तुमच्याकडेही अशा कथा किंवा अनुभव असतील तर ते तुम्ही मला आपल्या वेबसाईटद्वारे म्हणजेच T K storyteller dot कॉमद्वारे पाठवू शकता. त्याची लिंक मी या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये दिली आहे. आपल्या चॅनलबद्दलचे अपडेट्स मिळवण्यासाठी आपल्या Facebook, Instagram, Twitter आणि टेलिग्राम या चॅनल्सला फॉलो करायला विसरू नका. आपल्या चॅनलवर पोस्ट झालेल्या सगळ्या कथा तुम्ही आता आपल्या वेबसाईटद्वारेही वाचू शकता. त्यासाठी आपल्या वेबसाईटला म्हणजेच T K storyteller dot कॉमला भेट द्यायला विसरू नका.